अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. राधेला आवडतो कृष्ण, कृष्णाला आवडते बासरी. राधेला आवडतो कृष्ण, कृष्णाला आवडते बासरी. रावांच्या दारी माप ओलांडून पहिलं पाऊल टाकते मी सासरी. स्वामी समर्थाच्या मंदिरात वाहते फुलं आणि पान. स्वामी समर्थाच्या मंदिरात वाहते फुलं आणि पान. रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. सत्यनारायण पूजेला बसलो दोघे जोडीने. सत्यनारायण पूजेला बसलो दोघे जोडीने. रावांचं नाव घेते सदैव मी आवडीने. एक बाटली दोन ग्लास, एक बाटली दोन ग्लास, नवरा माझा फर्स्ट क्लास. घसा खवखवतो म्हणून घेतली मी विक्सची गोळी. घसा खवखवतो म्हणून घेतली मी विक्सची गोळी. राणी दिसते तेवढी अजिबात नाही हो भोळी. प्रेम म्हणजे काय असते हे मला माहीत नाही, पण राणी तुला बघितल्यावर मनात ज्या फिलिंग येतात त्या कुणाला बघितल्यावर येत नाहीत. यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाचे पडते प्रतिबिंब. यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाचे पडते प्रतिबिंब. रावांचे नाव घेण्यास मी करत नाही विलंब. परातीत परात, परातीत पातेलं, पातेल्यात मळते पीठ. रावांचे नाव घेते करते सासूबाईंना नीट. अजिंठा वेरूळची शिल्पे आहेत सुंदर. अजिंठा वेरूळची शिल्पे आहेत सुंदर. राणी माझी सर्वांपेक्षा सुंदर. माहेर जसे सासर, नातेसंबंधही जुने. राव आहेत सोबत मग मला कशाचे उणे. रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरीन. रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरीन. रावांच्या साथीने आदर्श संसार करीन. चांदण्याची रात्र निळ्या आभाळाची शान. चांदण्याची रात्र निळ्या आभाळाची शान. रावांसारखा जोडीदार मिळायला भाग्य लागते छान. मायक्रोवेव्हमध्ये गरम होते पोळी. मायक्रोवेव्हमध्ये गरम होते पोळी. रावांनी केली माझ्या आयुष्याची गोडी. आई वडील माझे पहिले गुरु. आई वडील माझे पहिले गुरु. रावांचे नाव घेऊन उखाणा करते सुरू. चंद्राच्या महालात रोहिणीची चाहूल. चंद्राच्या महालात रोहिणीची चाहूल. रावांच्या जीवनात टाकते मंगलमय पाऊल. चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा. चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा. रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा. कुंकू लावते ठळक, हळद लावते किंचित. कुंकू लावते ठळक, हळद लावते किंचित. रावांसारखी पती मिळाली हेच माझे पूर्वजन्मीचे संचित. घरच्यांच्या विरुद्ध आलो लग्न करून. घरच्यांच्या विरुद्ध आलो लग्न करून. मी रावांकडे बघता हसून, सासूबाई बसल्या रुसून. मैत्रिणींनो, उखाणे आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.